कुठं आहे ग कॉलेज? मस्त त्याच हायस्कूल आहे का? हायस्कूल कुठलं आहे का बाळा? वर जातोय. मुलं याच्यात म्हणजे डांबाला किती भारी केलेलं. नमस्कार सर. नारळ हातात घ्या सर, फोटो घेतो. सध्या इकडे, सध्या या साईडला. ॲडव्होकेट ॲडव्होकेट आहेत ते साबळे सर आहेत, त्यांना आम्ही पाहिलंच नाही कधी. त्यांचे इथे मी शतशः अभिनंदन करतो आणि माझ्या लगेच कार्यक्रमाला सुरुवात करतो. साप या गोष्टीवर तुम्हाला बरेचसे जे गैरसमज आहेत ते मी दूर करण्याचं इथं काम करीन. आणि जरी कुणाला मुलांना शंका वाटली, कारण हा कार्यक्रम फक्त आणि फक्त तुमच्यासाठी प्रबोधनाचा, तुमच्या गैरसमजुती निघल्या तर प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा दुवा शाळा आणि तुम्ही ऐसा. आणि जरी गैरसमज असेल तर तुम्ही मला विचारू शकताय. मुलांनो, उद्या काय आहे, कशाला पूजलं जातंय उद्या? नाग विषारी आहे, दूध पितोय. अरे मुलांचे काही गैरसमज आहेत तेच. नाग हा दूध पित नसतोय, त्याला निमोनिया होतोय. मग तुम्ही म्हणणार बायका कशाला नेऊन ठेवते, तिथं कुत्री पार्टी करते. आलं का तुम बरोबर आहे ना माझा? नागाला नेऊन ठेवते आणि कुत्री पार्टी करून जातात गावातले. आणि नागाला गारुडी लोक जे दूध पाजतात ते कशी पाजतात तुला सांग तुम्हाला सांगतो मुलांना. चार पाच दिवस साप गारुडी लोक पूर्वी पकडून ठेवायचे आणि त्याला पाणी पण द्यायचे नाही प्यायला, आणि तो भुके पोटी दूध पित होता. आणि गारुडी लोक पैसे मिळवायचे त्याच्यावर, त्यांचा उदरनिर्वाह करायचे. आणि आता एकोणीसशे बहात्तरच्या कलमानुसार साप पकडणं, सापाला बंदिस्त करणं, साप खेळवणं, सापाला मारणं याला आता बंदी आलेली आहे. कोणीही जिवंत नागाची पूजा उद्या करायची नाही, चित्रातल्या नागाची पूजा करायची, बरोबर? मग साप दूध पितोय काय?
आणि शंभर प्रकारचे साप आहेत. आपण आसपास मानवी वस्तीच्या फिरतोय, त्यात तुम्हाला लक्ष देऊन ऐका सगळीजण, मी व्यवस्थित तुम्हाला सांगतोय. सापांच्या जाती, कोणते साप विषारी, साप चावला तर काय करायचं, कळलं ना मुलांनो? आसपास आपल्या घरात कुठेही साप येऊ शकतोय, शेजाऱ्याच्या घरात येऊ शकतोय, कुणालाही साप चावू शकतोय. बारकाईनं लक्ष द्या. पावसाचं बळ असलं तरी पण कुणी उठू नका, पाऊस येईल असं वाटतंय. विषारी साप आहेत किती मुलांनो? चार. ते कोणते कोणते सांगतो तुम्हाला, लक्ष द्या. नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे. कोणते कोणते? नाग, मन्यार, घोणस, फुरसे. हे चार साप आपल्या आसपास विषारी आढळतात. बाकीचे सगळे साप बिनविषारी आहेत. आणि तुम्हाला आता ते विषारी, बिनविषारी आणि निमविषारी तीन प्रकारचे साप आहेत. किती प्रकारचे? तीन प्रकारचे. विषारी, निमविषारी आणि बिनविषारी. म्हणजे जे साप चावले तर आपल्याला काहीही होत नाही, एक टीटीचं इंजेक्शन घेतलं की सगळं संपणार आहे. आणि जे विषारी साप आहेत चार, ते साप चावले तर तुम्ही कुठं जायचंय? डायरेक्ट सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, जे सरकारी हॉस्पिटल असतंय तिथं. आणि न भीता तिथं गेला की तुमचा मृत्यू होऊ शकत नाही. तुम्ही हॉस्पिटलमध्ये नाही गेला, झाड पाल्या कोण देणार आहे तिकडे गेला, वेळ खाल्ला, मम्मीला पप्पांना किंवा सरांना नाही सांगितलं तरच तुमचा मृत्यू होतोय. साप चावल्यानंतर होणारी लक्षणं कोणती? की मळमळ आणि उलटी. आणि ज्या जागेला साप चावतोय त्या जागेला वेदना होतात आणि असे दोन स्पॉट येते साप चावल्यावर. कळलं? तो साप विषारी, विषारी सापाचं मी सांगतोय चावल्यावर. समजा साप हा विषारी इथं चावला तर काय येतंय? दोन स्पॉट येते आणि तिथं दुखायला चालू होतंय, पोटात असं तोडल्यावानी होतंय आणि मळमळ आणि उलटी होत्या, नर्वस सिस्टीम बंद पडते, माणसाचा मृत्यू होतोय. तेव्हा तुम्ही दवाखान्यात नाही वेळेवर गेला तर. हे माहीत असणं तुम्हाला गरजेचं आहे मुलांना. सातवी, आठवी, नववी, दहावी पर्यंत तुम्ही विद्यार्थी आहे, तुम्हाला ते समजतंय. साप चावल्यावर खुणा कशा ज्या यंत्रासारख्या वरबडत्यात त्या खुणा म्हणजे बिनविषारी सापाच्या. आता मी तुम्हाला विषारी सापांची पहिली ओळख करून देणार आहे, बाकीची ओळखीचे असून द्या किंवा नसून दे, त्यांच्यापासून तुमच्या जीवाला काडी मात्र धोका नाही. मग तुम्हाला विषारी चार साप ओळखायचे आहेत ना, जाऊन सांगतोय की हा साप कसा आहे याच्या बाबतीतल्या गैरसमजुती ध्यानात ठेवा. या नाग सापाविषयी, हा नाग साप या उंदीर खाण्या आणि बेडूक खाण्यासाठी येतोय, बरोबर?
बाकीचा हा डाई धरतोय, पुंगीवर डोलतोय. हे सगळ्यात मोठे गैरसमज आहे. कोणताही सापाला अडीच फुटाच्या पुढे दिसत नाही, नागालाही नव्हे सगळ्या सापांना. भूताचा भाऊ पिक्चर होता पूर्वीचा, माहित आहे सरांना, माहित असेल, पाहिला असेल तर, तसं ब्लर दिसतंय सापांना. त्यामुळे नाग हा अडीच फुटाच्या पुढं दिसणार आहे. आणि मानवी वस्तीत कशासाठी येतोय मुलांनो? बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी. तुमची मम्मी काय करते? खरकट पाणी बाहेर टाकत्या, बरोबर आहे? त्यातलं आपलं खरकट बाहेर पडतंय, ते खायला बेडूक येतोय, बेडूक खायला साप येतोय. अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. भारत देशामध्ये चार विषारी सापामध्ये आढळणारा हा एक नाग साप आहे. आणि आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीत नागाला पूजनीय मानलं जाते, बरोबर? सगळ्या स्त्रिया उद्या अशा फोटो ठेवून पूजा करते, बरोबर आहे? आणि जे गारुडी लोक आपल्याकडे साप घेऊन येत होते, एकोणीसशे बहात्तरच्या क्लॅमनुसार जिवंत सापाला पकडून त्याचा खेळ करणं, त्यानुसार आता गारुडी कुठेही येत नाहीये. आणि जरी असं कोण आढळलं सापाचा खेळ करत असेल तर आपले जवळचे फॉरेस्ट अधिकारी आहेत, डिपार्टमेंटला कळवून तुम्ही त्याला अटक करू शकताय, कळलं? आणि मुलांनो, कोणत्याही सापाला जरी मारलं तरीही तुम्हाला अटक होऊ शकता. त्यामुळं कोणत्याही वन्यजीवाला आपण धक्का लावायचा नाहीये, ती आपल्या देशाची संपत्ती आहे, कळलं? आणि बाकीचे राहिलेली सगळी तुमची आहे. मग हा नाग साप, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतंय, तुमच्या लक्षात आलं? याच्याविषयी कुणाची गैरसमजूत आहे का मुलांना? बोट वर करा. कुणाच्या आहे का? कळलं का? असेल तर बोट वर करून विचारा. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतंय, हा साप चावला तर हा विषारी आहे. पुंगीवर साप डोळत म्हणजे डुलत नाहीये, सापाला कान नाहीये, हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय. लक्षात आलं का तुमच्या? ते पुंगी गारुडी कसं पुढं हलवतंय, हलणार. कुणा शंका आहे का? नाग सापाविषयी कुणा शंका आहे का? आणि आता मी तुम्हाला दुसरा साप दाखवतोय. विषारी मधला हा नाग ओळखायला शिका. फन काढतोय, फुसफुस करतोय. आणि याचाच भाव आहे मन्यार. मन्यार साप, काळा कलर, पांढरे पट्टे. हा दिवसभर फिरत नाही, हा रात्रीच फिरतोय, कळलं? दिवसा हा मेलेल्याचा सोंग घेऊन कुठं तर पडतोय. माणसं झोपलेली, जे आपले शेतकरी कष्ट करून येऊन झोपतात खाली, त्यांच्या उभीला येतोय, त्यांच्या गरमीला आकर्षित होऊन. लक्ष द्या सगळे या मन्यार सापाविषयी. हा लय मोठा घोळ करणारा साप आहे सगळ्यांचा, आमचा बी घोळ करील असा घोळ करणारा हा साप मन्यार आहे आणि सगळ्यात वाईट आहे साप. आणि हा साप रात्रीच्या वेळेस गरमीला हळूच येतोय आणि माणसाला चावतोय. त्यावेळी मच्छर काटल्यावानी चावतोय. कसा बाळांनो?
आणि तुम्हाला दुखत नाही, तुम्ही झोपी जाताय, थोड्या वेळानं तुमच्या पोटात दुखायला चालू होतंय आणि तुम्ही मग मम्मीला म्हणताय किंवा पप्पाला माझ्या पोटात दुखायलंय. त्यावेळी गावातल्या डॉक्टर साहेबांच्याकडे नेल्यानंतर त्यांना पण लवकर लक्षात येत नाही. ती विचारतात ना, तुम्ही काय खाल्लंय का, सकाळी काय आईस्क्रीम खाल्लायस का शाळेत, बाहेर काय खाल्लायस काय, देवळातली खीर फीर खाल्लायस काय, असं विचारणार, बरोबर? पोटात दुखायलं रात्रीच्या वेळेस की म्हणणार बाई छाती जड येतंय, दगड ठेवल्यावानी, या सापाचं लक्षण. हा कोणता साप मुलांनो? चावलं तर अजिबात दुखत नाही, रात्रीचं पोटात दुखायलं आणि डोळ्याला झापड येत्या, असं डोळं उघडलं तरी पण झाकते, याचं प्रमुख लक्षण. मच्छर चावल्यावर चावतोय, लक्षात आलं? याच्यात विष येतंय न्यूरोटॉक्सिक. हा दिनचर नाही आहे. सापांचे दोन प्रकार आहेत, एक दिनचर आणि निशा, एक दिवसा फिरणारे आणि एक रात्रीचं फिरणारे. नाग हा दिवसा फिरतोय, रात्रीचं जाऊन झोपतोय, भक्ष्य धरत, पण हा रात्रीचं बाहेर पडतोय. कळलं? तो कोणता? मन्यार. मन्यार विषयी आणि कुणाची शंका असली तर विचारा. हा मन्यार सर साप आहे, तुम्ही पण लक्षात ठेवा, गरज आहे सगळ्यांना. आता तुम्हाला दुसऱ्या तुमच्या भागात मुलांनो आसपास हे सगळे साप आहेत आपल्या. हा घोणस कुठला, कसा आवाज काढतोय? बरोबर, कुकरच्या शिट्टीप्रमाणे. नाग कसा आवाज करतोय? फुस, बरोबर. आणि हा कुकरच्या शिट्टीप्रमाणे तुम्हाला इशारा करतोय, माझ्या जवळ येऊ नका म्हणतोय. हा एका सेकंदात एवढा जरी जाडा जुडा ढोला असला दिसायला तर एका सेकंदात आठ फूट उडी मारून चावतोय आणि याचे फ्रंट दात पुढं असते, त्यामुळे या सापाचा बाईट चुकत अजिबात नाही. कळलं? हा चावतोय, मग सू केलं की तुम्ही लक्ष देणार ना, बरोबर आहे? कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज देणारा हा घोणस, याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Russell viper. आणि तुमच्या भागात सगळीजण साप बघडला घेऊन घरात म्हणतात कॅनलचा पाट आलाय, पाटातनं आलाय. अजिबात हा साप पाटातनं येत नाहीये. हा साप शंभर पर्यंत पिल्ली घाल म्हणजे घालताना आढळलेला आहे. पिल्ली घालतोय, पिल्ली. हा अंडी घालत नाही. नाग मुलांनो अंडी घालतोय. काय साप अंडी घालते, काय साप पिल्ली देते. सगळ्यात जादा पिल्ली देणारा हा घोणस साप आहे. आलं लक्षात तुमच्या? काय घालतोय हा? पिल्ली, घोणस. हा. आणि तुम्हाला मगाशी मी एक गोष्ट बोललो होतो, अं, नागात आणि मन्यारमध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतोय, कळलं? तो नाग आणि मन्यार चावला तर काय होतंय? पोटात दुखतंय, मळमळ होत्या आणि आपण मरणाच्या दाढेकडे जातोय, उपचार न मिळाल तर. पण हा साप लय बेकार आहे. हा साप चावला तुम्हाला तर याच्यात हिमोटॉक्सिक विष येतोय. कोणता?
घोणस मध्ये कोणतं विष येतंय बाळांनो? आणि नागामध्ये कोणतं येतंय? न्यूरोटॉक्सिन, बरोबर. या सापाचं विष वेगळा आहे. हा साप जिथं तुम्हाला चावेल तिथं असंख्य वेदना होतात आणि तिथले रक्त आणि पाणी वेगळं करतोय, म्हणजे गँगरिंग होतंय या सापामुळं. त्यामुळं असा साप चावला घोणस, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला ओळखतोय ना घोणस, हा जरी चावला तर अजिबात हाताला किंवा पायाला अजिबात बांधायचं नाही. का बांधायचं नाही? तर तिथं गँगरिंग होतंय बांधल्यामुळं. त्यामुळं कोणीही घोणस आणि फुरसे हे दोन साप चावले की हाताला कधीच बांधायचं नसते. मी तुम्हाला प्रॅक्टिकली शिकवेन मुलांनो, साप चावल्यावर काय काय दक्षता घ्यायची. तुम्हाला पहिले साप ओळखायला शिकवून देत. तुम्हाला नाग कळला, मन्यार कळला, घोणस कळला. याला पीट वायपर आहे. हा माणसाच्या किंवा जनावराच्या शरीराला चावतोय, कळलं? त्याचे पीट वायपर आहे. आणि गरमीमुळं कुठं विहिरीत जाऊन पड, शेत तळ्यात जाऊन पड, असं होतंय. लक्षात आलं? आणि हा शक्यतो याचं आयुष्य पडकी घर आहेत ना आपल्या गावातले वाडे जुने, तिथं वीस वीस वर्ष उंदरांनी घुशी खाऊन आयुष्य काढतोय. कोणताही साप हितला साप जमिनीला जात नाही, कोळ्याला जात नसतोय फिरत, कळलं? हा साप शंभर पर्यंत पिल्ली गाठलेला आढळलेला आहे. आता तुम्हाला चौथा साप शिकवतो, फुरसे साप एकट्यात. आणि हा घरला येत नाही, ह्याला काय म्हणतात? फुरस. आज झोप आल्या का एक? मला सांगा, विषारी साप आढळणार कुठलं कुठलं भारतात सांगा. एक, दोन, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे. तुम्हाला मी आता कुठल्या सापाची माहिती द्यायलोय? शंभर टक्के जागायचा. हा फुरसे साप साप कुठं असतोय मुलांना तुम्हाला सांगतो. हा आठ इंचाच्या पुढे वाढत नाही, एवढं एवढं. मग आपल्यातलं कोणतर म्हणतं एवढं एवढं किरडो आहे, कळलं? माझ्या देखत एका दारुड्याने त्याला लात घातलेली मी बघितला, पण नशीब त्याला चावलं नाही, नाही त्या दारुडू तिथंच मेला असतं. हा फुरसे साप मानवी वस्तीत शक्यतो येत नाही, कळलं? हा साप कुठं आढळतोय मग? जे डोंगर आहेत डोंगर, श्रावण महिन्यात आपण ज्यावेळी सहलीला जातात ना सर घेऊन आपल्याला, त्यावेळी तुमच्यातली काहीतरी करामती दगडावर जाऊन बसते, ते कुठं तर हे कर ते कर करतात का उद्योग? तुम्हाला सहलीला नेल्यानंतर माझं वाक्य ध्यानात ठेवायचं, सर्पमित्र असल्यामुळं सर जे सांगतात तेच फॉलो करायचं. नाही उचल कुठली तर दगड, हा एवढा एवढा असतोय तीच भर, हा चावला की जगायला चान्सेस कमी आहेत, किडन्या लगेच फेल होते, दवाखान्यापर्यंत पोहोचोस तर सुद्धा खात्री देता येत नाही फास्ट, कळलं? हा डोंगर माथ्यावर आढळणारा साप आहे. जे आपली गुरं राखी जनावर हिंडवायला बायका ते जात्यात माहित आहे का, ते म्हणतात मग ढसलं ढसलं जनावर मेलं.
ती हे फुरसे. कळलं का तुम्हाला मुलांना? तुम्हाला आता चार साप ओळखता आले, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे. हा, आता मुलांना चार सापात कुणाला काही शंका आहे? तुमच्या लक्षात आलं? मी अनेकदा समजावून सांगतो. नाग पुंगीवर डोलत नाही, हलणाऱ्या गोष्टीला प्रत्येक साप केंद्रित होतोय. आणि मन्यारमध्ये वेगळं विष आहे आणि घोणस आणि फुरशामध्ये मुलांना वेगळं आहे. ए ताडे झोपल्यास काय? इकडे पुढे बघ. आता लक्ष द्या, चार साप तुम्हाला ओळखले. आता राहिलं काय? बिनविषारी साप, बरोबर आहे. आणि ती निमविषारी जाऊन दे, त्याच्यात काय आपल्याला देणं घेणं. ते निमविषारी साप आपल्याला चावले तर आपल्याला काहीही होत. मग आता तुम्हाला चार विषारी सापा कळलं. आता तुम्हाला मी बिनविषारी साप धावतो की तुम्ही अजिबात मुलांनो कधीही भ्यायचं नाही असे साप.
सर, एक शंका पाटील सर, पाटील सर, एक शंका होती.
एक तस्कर
साप साप चावल्यानंतर ब्लेडनं किंवा कशात तर त्याचा.
बोला सर. सांगतो सांगतो सर, दोन मिनिटात मी तेच देणार आहे. हा मुद्दा संपवतो. मुलांना बिनविषारी आणि तुम्ही पण बघा सर की एवढं कळलं की मुलं परफेक्टच झाली. आता मुलांना तुम्हाला विषारी साप चावलं कळलं, आपल्या आसपास साप आहे चार. आता बिनविषारी साप तस्कर उंदरं खाऊन घरात असतोय, विषारी साप आहे, दिसायला याच्यावर काळे पट्टे आणि साप म्हणलं की पिपरी वाढवतोय तो. हा कुकरी सर्प, हा मांडूळ दुई तोंडी. किती तोंड असतात मुलांना लक्ष द्या इकडे मांडुळाला. वा रे पट्ट्यानो, यांचा सत्कार करूया. सहा महिने कुणीकडे चालतंय? एका तोंडाने. कसं सांगा की दोन्ही बी तोंडाने चालतंय. ठीक आहे, इकडे सहा महिने चालतंय आणि तिकडे सहा महिने चालतंय. आणि तुम्हाला आणि काय माहित आहे काय ते कोट रुपयाचं होतंय, त्याचं पैसे नाही होत्यात. हा, आता सांगतो तुम्हाला समजावून हे सगळं. मांडूळ सापाला मी किती तर धरले मांडूळ साप, एकच तोंड असतंय. किती? तुम्ही माझा सर्पमित्र विजय पाटील चॅनल काढा युट्यूबला, सोशल मीडियाचा, किंवा इंस्टाग्रामला टाका सर्पमित्र विजय पाटील. मी किती तर मांडूळ दाखवले की त्यांना तोंड एक असतंय. कळलं? तो बिनविषारी साप आहे आणि तिची मुलांना पाच पैसे सुद्धा किंमत नाही. कळलं? ध्यानात ठेवायचं, आपण शेतकऱ्याची मुलं आहे. तुम्ही जरी समजा कोण तर म्हणलं जादूटोना करणारा तुम्हाला फसवतोय, मांजनी गाव आहे माझं जवळच इथलं, मला प्रचिती आले, आपण शेतकरी आहे, पैसे मिळतात म्हणून वडील कामाला जात होते रोजगारला, करोडपती होतोय म्हणून तो मांडूळ साप घेऊन पट्टा पुण्याला गेला. कळलं काय? आणि तिथं फॉरेस्ट डिपार्टमेंटनं त्याला सापळा लावून धरला.
धरल्यावर त्याला अटक केला, त्याचं गावातलं जे घर होतं ते विकलं आणि नंतर तो सोडवून आणला. म्हणून या वन्यजीवाला पकडून बाहेर विकणं हा ही मोठी गैरसमजूत आहे. बरोबर आहे? कोणीही कोणत्याही सापाला प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय पकडायचं नाही आणि कोणत्याही त्या मांडूळ सापाची दहा पैसे सुद्धा किंमत मार्केटला नाही आहे. तुम्ही साप पकडला, मांडूळ विकायला चालला, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत, तुम्हाला पकडणार, आपल्या सोबत आहेत, त्या पकडणाऱ्यांना नेऊन तुम्हाला आत टाकणार ना, बरोबर आहे ना? वन्यजीवाची मुलांना तुम्हाला शिकार करताना कोण आढळलं, तुमचं पण कर्तव्य आहे त्याला रोखायचं. या प्राण्याला तू मारायचं नाहीये, सापालाही मारायचं कुणी नाहीये. मारलं तर दंडात्मक कारवाई होते त्याला. ते आपल्या कुणाची संपत्ती आहे? देशाची का आपल्या बापाची आहे? काही डोंगर बिंगर तुमचा आहे? हा, साप कुणाची प्रॉपर्टी आहे? देशाची, भारत देशाची आपल्या प्रॉपर्टी आहे आणि आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की ती जपणं. तुम्हाला आता मांडूळ विषयी शंका निघली का? तो बिनविषारी साप आहे, तो चावत नाही, त्याची विक्री कोण करायला असं आढळल्यास तुम्ही डिपार्टमेंटला कळवायचं नाही. आपल्या गावचे सरपंच साहेब आहेत ना, त्यांना कळवायचं की बिचाऱ्याने एक साप दडवून ठेवलाय. मग ते बोलवतील डिपार्टमेंटला आणि तिची विल्हेवाट लावतील. आता तुम्हाला आणि एक साप दाखवतो, बिनविषारी सापांचं चाललंय, लक्ष असून दे. हा धामण, लांबडा मोठा धामीन, कुठली? हा, ती बिनविषारी आहे, ती चावली काहीही होत नाहीये. तो शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं मित्र आहे. उंदरं खाऊन साडेतीनशे उंदरं खातोय. किती मुलांनो? मग आपली धामण जरी इथनं तुम्ही मारली किंवा निघून गेली तर संख्या कुणाची लय वाढणार? उंदरांची. बरोबर आहे? गावातली पडकी घरं आधीच पडायला आली ती पाक पाडून टाकणार, तुमची शाळा सुद्धा ठेवणार नाही साप नसली तर उंदरं. मग सहा महिन्यात पाडतील एवढी उंदरं वाढतील. बरोबर आहे ना? अन्न साखळीतला सगळ्यात शेतकऱ्यांच्या फायद्याचा साप कोणता आहे बाळांनो? धामण, धामीन, सगळ्यांच्या फायद्याची. लक्षात आली?
नमस्कार, मी श्रद्धा पाटील आणि मी मला इथं बोलवले म्हणजे घाटनांद्र्यामध्ये एक अ, नागजातीचा साप मी शेततलावामध्ये पकडलेला आणि त्यांचे कोण तर अ, म्हणजे ते मालक होते ना, ते इथं नसतात, ते मुंबईमध्ये असतात. त्यांनी तो माझा व्हिडिओ बघितला आणि त्यांना म्हणजे जरा कौतुक वाटलं की मुलगी साप पकडते त्याच्यामुळं, आणि त्याच्यामुळं मला की इथं सत्कारासाठी व म्हणजे सापांचं प्र मार्गदर्शन देण्यासाठी बोलवले आणि त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि काय गाव काय? कीडबिसरी कीडबिसरी सांगोला जिल्हा येतोय आणि इथं हायस्कूलमध्ये लेक्चर ठेवलेलं, त्याबद्दल यांचं हायस्कूलतर्फे हायस्कूलचं पण स्वागत माझ्याकडून. बस.